ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असतो, कार्तिक महिना हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना केली जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. आपल्या आजूबाजूला आपल्याला अनेक असे श्रीमंत लोक दिसतात ज्यांच्यावर माता लक्ष्मीची सदैव कृपा असते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या घराची भरभराट झालेली असते. आता हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीमंत लोक असे काही उपाय करतात ज्यामुळे माता लक्ष्मीची त्यांच्यावर सदैव कृपा असते, माता लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये वास करत असते. तर आपण आज हेच उपाय जाणून घेणार आहोत. हे जे श्रीमंत लोक आहेत तर ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते असे उपाय करतात जेणेकरून माता लक्ष्मीची त्यांच्यावर सदैव कृपा असते, याच उपायामुळे ते श्रीमंत झालेले असतात. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. आता जे श्रीमंत लोक आहेत जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे काही उपाय करतात तर त्यापैकी पहिला जो उपाय आहे तर तो म्हणजेच हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या देवघरामध्ये पिवळ्या कवड्या ठेवतात. पिवळ्या कवड्या या आपल्याला समुद्रामध्ये मिळतात आणि माता लक्ष्मी ही समुद्रातून प्रकट झाली आहे आणि म्हणूनच देवी लक्ष्मी मातेला पिवळ्या कवड्या अत्यंत प्रिय आहेत. ज्यांच्या घरामध्ये या पिवळ्या कवड्या असतात तर त्यांना घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही आणि यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा मंगळवारी या पाच कवड्या आणून त्याची विधिवत पूजा करून आपल्याला आपल्या देवघरामध्ये या स्थापन करायच्या आहेत किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत, ज्यामुळे देवी लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा राहते आणि आपल्या घरातील पैशामध्ये, धनामध्ये अधिक अधिक वाढ होत जाते. आता जो दुसरा उपाय केला जातो तर तो म्हणजेच एकाक्ष नारळ या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरी आणला जातो आणि त्याचं देखील विधिवत पूजन केलं जातं. आपण ज्या वेळेला पूजा विधी करत असतो तर त्यावेळेला जो नारळ वापरला जातो तर तो तीन डोळ्याचा नारळ असतो. अशा नारळाला आपण महादेवांच्या त्रिनेत्राशी जोडतो, परंतु एक नारळ असा असतो की त्याला फक्त एकच डोळा असतो तर त्याला एकाक्ष नारळ म्हटलं जातं. आणि असा एकाक्ष नारळ आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठेही भेटला तर तो घरी घेऊन यायचा आहे आणि देवघरामध्ये आपल्याला असा नारळ स्थापन करायचा आहे. आणि अशा या एकाक्ष नारळाची रोज सकाळ संध्याकाळी विधिवत पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहील.
त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीला नेहमी कमळामध्ये वास्तव्य करताना पाहत असतो आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कमळाच्या बिया किंवा कमळगट्ट्याची माळ आपल्या घरी आणून देवघरामध्ये स्थापन करायची आहे. तुम्हाला जर शक्य होत असेल तर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना कमळाचे फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. परंतु प्रत्येकालाच कमळाचं फूल आणून माता लक्ष्मीला अर्पण करता येत नाही, त्याच्यामुळं आपल्याला कमळगट्ट्याच्या या बिया आणायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये या स्थापन करायच्या आहेत. आणि दररोज सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची ज्याप्रमाणे विधिवत पूजा करतो तर या कमळगट्ट्यांच्या बियांची किंवा कमळगट्ट्याच्या या माळेची तुम्हाला पूजाविधी करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर चांदीची पावलं, आपल्याला काही जर करणं शक्य होत नसेल तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चांदीची पावलं अवश्य खरेदी करून आपल्या घरी आणायची आहेत. जर तुम्हाला चांदीची पावलं खरेदी करणं शक्य होत नसेल तर तुम्हाला मार्केटमध्ये कोणतीही प्लॅस्टिकमध्ये किंवा इतर धातूची जर पावलं मिळाली तर ती घरी घेऊन यायची आहे. या पावलांवर शंकर, सूर्य, स्वस्तिक, चंद्र, कमळ अशी चिन्ह असणारी ही पावलं आपल्याला खरेदी करून घरी आणायची आहेत. किंवा काही पावलं अशी असतात की ज्यावर माता लक्ष्मीची प्रतिकृती कोरलेली असते किंवा कलशाची प्रतिकृती कोरलेली असते, तर अशी ही जी पावलं आहेत तर ती खरेदी करून आपल्याला घरी आणायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते. आता ही पावलं घरी आणल्यानंतर एकतर तुम्ही त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे किंवा तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्यावरती तुम्हाला हे स्थापन करायचे आहेत. जर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हे जर पावलं लावत असाल तर यावरती कोणाचाही पाय पडणार नाही अशा प्रकारे तुम्हाला लावायचे आहेत किंवा शक्यतो आपण ही देवघरामध्ये स्थापन करायचे आहेत. आणि ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करतो तर त्याप्रमाणे आपण या पावलांची देखील दररोज सकाळ संध्याकाळ विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या जवळपास जर आवळ्याचं जर झाड असेल तर त्या आवळ्याच्या झाडाची, पिंपळाच्या झाडाची, त्याचबरोबर आपल्या जवळपास जर केळीचा वृक्ष असेल किंवा उंबराचं जर झाड असेल तर यापैकी कोणत्याही एका झाडाची आपल्याला पूजा सेवा करायची आहे. शक्य असेल तर या सर्व झाडांची पूजा केली तरी चालेल. या झाडांमध्ये, या वृक्षांमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू वास करत असतात. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णू तर त्या ठिकाणी नेहमी माता लक्ष्मी वास करत असते. आणि म्हणूनच या दोन्ही देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या झा-, झाडांची, या वृक्षांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र किंवा लक्ष्मी यंत्र आपल्याला खरेदी करून घरी आणायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये ते स्थापन करायचं आहे. देवी लक्ष्मी मातेला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळं या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा सेवा करत असतो तर त्यावेळेला आपल्याला म-, लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे.
त्याचबरोबर तुम्हाला जर काहीच करणं जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्य होत नसेल तर तुम्ही एखादं चांदीचं नाणं देखील खरेदी करून आणायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे किंवा आपल्या तिजोरीमध्ये एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते ठेवून द्यायचं आहे. चांदीमध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते, त्यामुळे आपल्याला हे चांदीचं नाणं खरेदी करून आणायचं आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये किंवा इतर मंगळवारी शुक्रवारी आपल्याला उंबरठा जो मुख्य प्रवेशद्वाराचा आहे तर त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीनं मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्यावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आंब्याच्या पानाचं तोरण लावल्यानं किंवा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानं आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी येत नाही, घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या घरावर जी काही संकट असतील, विघ्न असतील तर ती देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. भीमसेनी कापरासोबतच दोन अखंड तमालपत्र आणि दोन अखंड लवंगा जाळायच्या आहेत. अखंड वस्तू आपण घरामध्ये जाळल्यानं आपल्याला केलेल्या सेवेचं अखंड फळ प्राप्त होत असतं आणि माता लक्ष्मीची कोणतीही सेवा, कोणताही उपाय करत असताना उपायासाठी ज्या काही वस्तू वापरल्या जातात तर त्या अखंड वस्तू वापराव्यात, जेणेकरून आपल्याला त्याचं अखंड फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण तिन्ही सांजेच्या वेळेला जो तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असतो तर तो देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि असा हा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दिव दोन दिवे प्रज्वलित करायचा आहे. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे मातीचे दोन दिवे प्रज्वलित करत असतो तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अशा या सेवा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला वर्षभर माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी यासाठी देखील ह्या करायच्या आहेत. आपल्या आजूबाजूला आपण जे श्रीमंत झालेले लोक पाहत असतो तर ते कधीही आपल्या नशिबाला दोष देत बसत नाहीत, तर त्यांची देवावर, माता लक्ष्मीवर नेहमी श्रद्धा असते आणि ते नेहमी माता लक्ष्मीची पूजा विधी सेवा करत असतात, जेणेकरून त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहिलेली असते. आता याचबरोबर माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी निवास करत असते. त्यामुळे आपलं घर स्वच्छ असावं, अंगण स्वच्छ असावं, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची घराची प्रगती होईल, भरभराट होईल. आता हे जे मी काही उपाय सांगितलेले आहेत तर ते मार्गशीर्ष महिन्यात तर आपल्याला करायचेच आहेत. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत या जर खरेदी करून आणणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही मार्गशीर्ष महिन्यानंतर देखील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आणून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आता जे काही उपाय आपण पाहिलेले आहेत, जर यापैकी जरी काही उपाय करणं शक्य होत नसेल तर या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला एक मूठभर धने खरेदी करून आणायचे आहेत. त्यानंतर देवघरात माता लक्ष्मीसमोर ही वाटी वाटीमध्ये धने ठेवायचे आहेत.
त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. हे जे धने आहेत तर ते अभिमंत्रित करायचे आहेत आणि त्यानंतर हे जे मुठभर धने आहेत तर त्यातील थोडेसे धने घेऊन एखाद्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचे आहेत. एक रुपयाचं नाणं यामध्ये दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये एक पोटली ठेवायची आहे. अशीच एक पोटली बनवून आपला जर व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी गल्ल्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे. आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला आपल्याला यातील एक थोडेसे धने घेऊन एक पोटली तयार करून एक रुपयाचा नाणं आणि दोन लवंगा अशी पोटली तयार करून बांधायची आहे. आणि या ठिकाणी जरी शक्य होत नसेल तर देवघरामध्ये जर तुम्ही याची पोटली तयार करून ठेवली आणि तरी त्याची दररोज विधिवत पूजा सेवा केली तरी देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आपल्या कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आता आपण मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हे जे श्रीमंत झालेले लोक असतात तरी असेच हे अगदी साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय करतात. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ ते देवघरातील देवी देवतांची, आपल्या इष्टदेवतांची, कुलदेवतांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करतात आणि त्यामुळेच त्यांच्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहिलेली असते, घराची भरभराट झालेली असते, त्यांच्यावरती कुटुंबावरती कधी संकट विघ्न येत नाहीत. आणि म्हणूनच आपण देखील आपल्यावरची सर्व संकट विघ्न बाधा दूर करण्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे हे काही साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्यावर आपल्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहील. हे उपाय सेवा करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.